दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात माहुरी नगरी दुमदुमली. तालुका प्रतिनिधी माहूरगड रफिक शेख. माहूर गडावर भाविकांची मांदियाळी, लाखो भाविकांनी घेतले भगवान दत्तप्रभूंचे दर्शन. नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र माहूर गडावरील श्री दत्तात्रय संस्थान येथे दत्तजयंतीनिमित्त भाविकांची मोठी मांदियाळी पाहायला मिळाली. हातात निशाण, मुखी दत्ता दिगंबरा दिगंबरा देव दत्त दत्तचा जयघोष या गजरात संपूर्ण माहूरगड दुमदुमून गेला. सभोवतालच्या जिल्ह्यासह राज्यभरातून भाविकांनी दोन डिसेंबरपासूनच मोठ्या संख्येने हजेरी लावत दत्त जन्मोत्सव भकीर भक्तिरसात साजरा केला. दत्त जयंतीनिमित्त गडावरील दत्त शिखर संस्थान येथे भगवान श्री दत्तप्रभूंचा जन्मसोहळा भक्तिभावात संपन्न झाला. गडाचे महंत परमपूज्य श्री श्री मधुसूदन भारती महाराज यांच्या शुभहस्ते दुपारी दोन वाजता अभिषेक, समाधीपूजन व जन्मसोहळा विधिवत पार पडला. हजारो दत्त भक्तांनी या पावन सोहळ्यास उपस्थिती लावली. अभिषेकानंतर सभामंडपात दत्त सोहळा झाला. ग्रंथवाचनानंतर जन्मसोहळा व दत्तजन्म अध्याय वाचन ऋषिकेश जोशी यांनी केले. मुख्य पुजारी वासुदेव भारती महाराज यांच्यासह चिरंजीव भारती, हरिहर भारती, सुजान भारती, नितेश भारती, माधवगिरी, विलासराव जोशी, रवींद्र जोशी, विकास जोशी तसेच साधू संत व उत्सव मंडळी उत्साहात सहभागी झाले होते. भाविकांच्या सोयीसाठी विविध शासकीय कर्मचारी तसेच सामाजिक संस्था व नागरिकांच्या वतीने मोफत महाप्रसादाचे अनेक स्टॉल उभारण्यात आले होते. स्वामी समर्थ अन्नछत्र येथेही हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. माहूरच्या साईनाथ महाराज मठ तसेच श्री आनंद दत्तधाम आश्रमात यंदाही पुरणपोळी व आमरस प्रसादाची परंपरा कायम ठेवत भाविकांसाठी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती.